Rupali Janash, उपाध्यक्ष, श्री भक्ती महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी. आज गणेश फेस्टिवल महिलांच्यासाठी कार्यक्रमाचा दुसरा दिवस आणि आज पाककलेच्या स्पर्धा आहेत. याच्यामध्ये आज मुगापासून बनवलेले तिखट पदार्थ आणि मुगापासून बनवलेले गोड पदार्थ यांच्या स्पर्धा घेतल्या जातात, घेतलेल्या आहेत. आज गणेश फेस्टिवलमध्ये दरवर्षी महिलांच्यासाठी आम्ही कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये श्री राजमाता महिला सोसायटी, श्री भक्ती महिला सोसायटी ह्या दोन सोसायट्या महिलांच्यासाठी कार्यक्रमामध्ये असतातच, पण त्याचबरोबर ह्याची गणेश फेस्टिवलची जी सुरुवात झाली 25 वर्षापूर्वी, त्यामध्ये श्री माता सोसायटीचे संस्थापक श्री मनोहर देसाई सर यांनी याची सुरुवात केली आणि त्याचा मेन उद्देश म्हणजे महिलांना एक उत्तम असं व्यासपीठ मिळावं, महिलांच्यामध्ये जे कला गुण आहेत त्यांना एक वाव मिळावा आणि त्यासाठी हे व्यासपीठ महिलांच्यासाठी देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी देखील आमच्या ह्या महिलांच्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणखीन उद्या आणखीन एक दिवस ह्या महिलांच्या कार्यक्रम आहे. त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करते की उद्या देखील अशाच मोठ्या संख्येने सर्वांनी इथे उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करा. धन्यवाद.